नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या राशी भविष्य मालिकेत. आज आपण बोलणार आहोत मीन राशीच्या जातकांबद्दल, म्हणजेच त्या व्यक्तींविषयी ज्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी ते वीस मार्च या दरम्यान झाला आहे. हा नोव्हेंबर महिना मीन राशीसाठी अनेक बदल, नवीन संधी आणि काही जबाबदाऱ्या घेऊन येतोय. चला तर मग जाणून घेऊया कसा जाणार आहे नोव्हेंबरचा संपूर्ण महिना मीन राशीसाठी, प्रेम, करिअर, पैसा आणि आरोग्याच्या दृष्टीने. एकूण ग्रहस्थिती आणि सामान्य भविष्य. या महिन्यात गुरु तुमच्या राशीच्या भाग्यभावात आहे, तर शनी कर्मभावात दृढ आहे. म्हणूनच या काळात तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळणार आहे. जे काही काम आपण मनापासून कराल त्याचा उत्तम परिणाम दिसेल. नोव्हेंबरच्या पहिल्या दोन आठवड्यात काही अडथळे येतील, पण तिसऱ्या आठवड्यानंतर परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. हा महिना स्वतःला नव्याने घडवण्याचा आणि आत्मविश्वास वाढवण्याचा काळ आहे. करिअर आणि नोकरी. करिअरच्या दृष्टीने नोव्हेंबर हा महिना मध्यम ते उत्तम आहे. नोकरीत असलेल्या लोकांसाठी काही नवीन जबाबदाऱ्या येतील, सुरुवातीला ताण येईल, पण शेवटी तुम्हीच विजयी ठराल. वरिष्ठांचा विश्वास मिळेल आणि नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी किंवा बँकिंग क्षेत्रातील लोकांना बढती किंवा ट्रान्सफरची संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांनी मात्र नवीन गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगावी. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात भागीदारीत लाभ दिसेल. आर्थिक स्थिती. पैशांच्या बाबतीत नोव्हेंबर महिना थोडासा मिश्र आहे. पहिल्या अर्ध्यात काही अनपेक्षित खर्च होतील, घरगुती किंवा आरोग्याशी संबंधित. पण दुसऱ्या अर्ध्यात आर्थिक सुधारणा आणि नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतील. काही मीन राशीचे लोक जुन्या कर्जातून मुक्त होऊ शकतात. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा किंवा छोटा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल, तर वीस ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यानचा काळ शुभ आहे. नवीन गुंतवणूक टाळावी, पण बचतीचा आणि प्लॅनिंगचा विचार नक्की करावा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेमाच्या बाबतीत हा महिना भावनांनी भरलेला असेल. ज्यांच्या नात्यात दुरावा होता त्यांच्यात पुन्हा जवळीक निर्माण होईल. अविवाहितांसाठी हा काळ प्रेमप्रसंगांची सुरुवात होण्याचा आहे. दाम्पत्य जीवनात छोट्या सुटक्या वादांची शक्यता आहे, पण संवादातून सर्व काही सुरळीत होईल. नोव्हेंबरच्या अखेरीस एकत्र प्रवास किंवा खास क्षण मिळण्याची शक्यता आहे. प्रेमात प्रामाणिकता ठेवा, तीच तुमची खरी शक्ती आहे. आरोग्य आणि मानसिक स्थिती. आरोग्याच्या बाबतीत हा महिना सरासरी आहे.
थकवा, डोकेदुखी किंवा पोटाशी संबंधित किरकोळ त्रास जाणवू शकतो. परंतु नियमित व्यायाम आणि चांगली झोप घेतल्यास सर्व ठीक राहील. ध्यान, योग आणि प्रार्थना तुम्हाला मानसिक शांतता देतील. विशेषतः नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यानंतर ऊर्जेचा स्तर वाढेल. तुमचं मन सर्जनशीलतेने भरलेलं असेल. चित्रकला, लेखन किंवा संगीत यामध्ये रस वाढेल. शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी हा महिना फोकस आणि शिस्त राखण्याचा आहे. प्रतिकूल परिस्थितीतही अभ्यासात यश मिळेल, पण विचलित होऊ नका. स्पर्धा परीक्षेच्या तयारीत असलेल्या विद्यार्थ्यांना नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा शुभ ठरेल. शिक्षक व पालकांचे मार्गदर्शन स्वीकारा, ते तुमचं भविष्य उजळवेल. कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंबात सौहार्द राहील, पण काही जुनी मतभेद पुन्हा उफाळू शकतात. आईवडिलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. घरात काही धार्मिक वा सांस्कृतिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि लोकांमध्ये तुमचं नाव चर्चेत राहील. मित्रांकडून चांगली मदत मिळेल, पण वादांपासून दूर रहा. महिन्याचा शेवट आणि सल्ला. महिन्याचा शेवट तुम्हाला आत्मविश्वास, स्थैर्य आणि नवी दिशा देऊन जाईल. जोपर्यंत तुम्ही संयम आणि सकारात्मकता राखाल, तोपर्यंत सर्व गोष्टी तुमच्या बाजूने वळतील. या महिन्याचा शुभ रंग हिरवा, शुभ अंक सात आणि शुभ दिवस तेवीस नोव्हेंबर. या दिवशी एखादं नवं काम सुरू केल्यास चांगले यश मिळेल. तर मित्रांनो, हा होता मीन राशीचा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भविष्यफल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढील राशी भविष्य एपिसोडमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, स्वस्थ रहा आणि तुमचं नशीब उजळत राहो.